जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याबद्दल अशा पद्धतीची अर्वाच्य भाषा जर वापरत असतील ही भाषा फक्त आनंदरावसुंच्या बद्दल नाही ते शिवसेनेचे नेते सुद्धा आहेत माझे वडील आहेत परंतु शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आमदार रवी राणांच्या वक्तव्याने महायुतीत खडा पडणार असं तुमचं वक्तव्य आहे का ही तुमच्यावर म्हणण्याची वेळ आलेली आहे नक्कीच गेले दोन वर्ष जेव्हापासून माननीय एकनाथजी साहेब या एकना राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून शिवसेनेला एक रा राज्यपालपद पा देणार एक किंवा दोन आणि त्यामध्ये अडसू साहेबांना स्वतःहून मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी देवन्तर फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की बाबा तुम्हाला आम्ही राज्यपालपद पा देणार आहोत गेल्या दोन वर्षापासून ठीक आहे परंतु या लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं अडसू साहेबांचा सा क्लेम होता कारण शिवसेनेची जागा होती आणि पाच वेळा ते खासदार आधी राहिलेले आहेत त्यामुळे या ठिकाणी नक्कीच क्लेम आमचा होता आणि जेव्हा अमितभाईंनी मुख्यमंत्री आणि देवेंद्रजींनी जेव्हा अडसूसाहेबांना विनंती केली की आपण ही लोकसभा लढू नये त्याच्या जागी आम्ही आपल्याला राज्यपालपद देतो आहे तरीही अडसूसाहेबांनी सांगितलं की नाही मला लोकसभा लढण्यात जास्त इंटरेस्ट आहे पण तरी अमितभाईंनी हात धरून त्यांना सांगितलं की आपण बाळासाहेबांबरोबर शिवसेनेच्या सडणगणनीत काम केलेलं आहे आणि आम्ही आपल्याला जवळून पाहिलेलं आहे त्यामुळे आपण कृपया राज्यपाल व्हावे ही आमची इच्छा आहे तेव्हा अडसूळ साहेबांनी पण त्यांच्या विनंतीला मान दिला खऱ्या अर्थानं ही फक्त लोकसभा नव्हती आज शिवसेनेमध्ये पाहिलं तर आज एक स्वतंत्र प्रभार राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव जे बुलढाण्यावरून चार वेळा खासदार झाले ते आज केंद्रामध्ये मंत्री आहेत आनंदरावजी अडसूळ असते तर हे आधीही मंत्री होते आज सहावी टम होती तर आज शिवसेनेला आणि आनंदरा वर्षू आणि अमरावती जिल्ह्याला खासूनच कॅबिनेट मंत्रीपद मिळणार होते आज खऱ्या अर्थानं हा जिल्ह्याचासुद्धा मोठा लॉस झालेला आणि आणि शिवसेनेचासुद्धा मोठा लॉस झालेला आहे आणि अशावेळी जेव्हा चर्चा चालू होती तेव्हा नवनीतजी राणा किंवा त्यांचे त्यांचा नवरा रवी राणा आमदार रवी राणा हे कोणीही त्या ठिकाणी हजर नव्हते आणि त्यामुळे अशा पद्धतीचं जे वक्तव्य माननीय अडसू साहेबांनी काय सांगितलं की बाबा अशा पद्धतीने हे राज्यपालपद मला देणार होतं त्याच्यामध्ये ब्लॅकमेलिंग काय झालं त्या ठिकाणी अमितबाईंनी एवढंही सांगितलं होतं की तुम्ही आज गेल्या गेल्या लगेच पत्र बनवा आणि रिकमेंडेशन लेटर मला पाठवा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं तुम्ही जाऊन पत्र बनवा त्याची कॉपी इकडे आहे दोघांच्या सह्या आहेत खऱ्या अर्थाने ही दाखवण्याची वेळ येऊ नये परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं की ब्लॅकमेलिंग केलं जातं अमित भाईंना म्हणून हे पत्र दाखवण्याची वेळ येते दुसरं त्यांनी म्हटलं आले पैशाची मागणी मी हे विचारू इच्छितो एक खासदार की फक्त सोडलेली नाही एक कॅबिनेट मंत्रीपद देशाचं आणि एवढंच नाही दीडशे करोड जनतेच्या भावना दुखवून तुम्ही खोटं सर्टिफिकेट जे बनवलं खोट्या यंत्रणांचा वापर जो करून घेतला आणि तुम्ही जी निवडणूक लढवली दीडशे करोड जनतेतल्या अर्ध्या मागासवर्गीय लोकांवर तुम्ही जो अन्याय केला त्याची काय किंमत होऊ शकते किती किंमत तुम्ही मोजू शकता हे बालिशपणाचं अतिशय असंसदीय अपरिपक्व ज्या पद्धतीने रवी राणा बोलतात त्याच्यामुळेच खऱ्या अर्थानं या अमरावती जिल्ह्यामध्ये नेहमीच वादंग असतो सगळ्याच पक्षाचे नेते हे त्यांच्या विरोधामध्ये असतात यावेळीसुद्धा लोकसभेमध्ये त्याच्यासाठीच त्यांना विरोध भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्या नेत्यांपासून त्यामुळेच होता आणि खऱ्या अर्थानं लोकसभेची जागासुद्धा त्याच्यामुळेच त्यांनी गमावली आणि म्हणून ही कुठेतरी बालिशपणाची वक्तव्य कुठेतरी थांबली गेली पाहिजे महायुती मी आधीही सांगितलं ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे असो वाजपेयी साहेब असो लालकृष्ण अडवाणीजी असो प्रमोदजी महाजन असो गोपीनाथजी साहेब असो या सगळ्यांनी मिळून हिंदुत्वाच्या विचारावर ही युती खेळली होती परंतु हे असे छपरी नेते येऊन अशा पद्धतीचे शिवसेनेचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्याबद्दल अशा पद्धतीची अर्वाच्य भाषा जर वापरत असतील ही भाषा फक्त आनंदराव वडसूळांच्याबद्दल नाही ते शिवसेनेचे नेतेसुद्धा आहेत माझे वडील आहेत परंतु शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ने ने हे फक्त शिवसेनेचे नाही तर हे महायुतीचे नेते आहेत हे एका पक्षाचे नेते जर स्वतःला महायुतीचे जर नेते समजत असतील तर महायुतीतून यांना बाहेर फेकले गेले पाहिजे हे पुन्हा मी एकदा सांगतो आहे आणि जर अशा पद्धतीची हे छपरी जर या ठिकाणी युतीमध्ये राहणार असतील तर नक्कीच मग शिवसेना म्हणून आम्हाला बाहेर निघावं लागेल